मित्रांनो, पेनमन मावर नावाचा हा बीच आहे, नॉर्थ वेल्सच्या कोस्टवर आहे. आणि इकडे पूर्वी स्लेटच्या खाणी ॲक्टिव्ह होत्या. हे मागे दिसतंय बघा तुम्हाला, इथून या डोंगरातून स्लेट यायचं आणि ते इकडे जहाजावर लोड करण्यासाठी इथे व्यवस्था असायची. तर त्याचा बराच इतिहास आहे. मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे इथे. तर त्या काळातलं जे काय तिथे एखादं वास्तू आहे या डोंगरामध्ये, तर त्या वास्तूच्या डोक्यावर त्यावेळेला कामगारांसाठी वगैरे घड्याळ असणार आहे. तर ते घड्याळ तुम्हाला दाखवतो मी. हे 200-250 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि तुम्हाला कॅमेऱ्यात ते किती क्लिअर दिसतंय मला माहीत नाही, पण ते एक्झॅक्ट वेळ दाखवत आहे. 9ला 10 मिनटं कमी आहेत आता आणि तीच वेळ घड्याळात झालेली आहे. तर ते घड्याळ चालू आहे, म्हणजे अजूनही ते मेंटेन केलं जातं आहे. या डोंगरातल्या एका जुन्या खाणीशी संबंधित त्या बिल्डिंगवरचं ते घड्याळ आहे, जसं चर्चवर घड्याळ असतं वगैरे तसं. तर हा पेनमान मावर बीच आहे, सुंदर बीच आहे. हा बीचचं पण बघा मेंटेनन्स किती सुंदर ठेवलं आहे त्यांनी. इथे हा आयरिश समुद्र आहे. हा समोर जो दिसतोय समुद्र, सूर्याच्या प्रकाशाच्या राईट साईडला एक आयलंड आहे. मला वाटतं त्याला पफिन आयलंड म्हटलं जातं. आणि तिथे एक पेनमॉन बीच नावाचा एक बीच आहे, लाईट हाऊस आहे तिथे. आणि हा इथे पेनमॅन मावरचा बीच आहे. मागे स्नोडॉन माउंटनच्या डोंगररांगा आहेत. आणि इकडे खाणी, हे बघा तुम्हाला इथे एव्हिडन्स दिसतो. या खाणी स्लेटच्या खाणी होत्या. ह्या वेल्स खूप प्रसिद्ध आहे स्लेटसाठी आणि त्यातलं हे घड्याळ आहे. तर सो इंटरेस्टिंग, सरप्रायझिंग. अजूनही त्यात वेळ म्हणजे वेळेवर चालत आहे ते घड्याळ अजूनही मेंटेन केले जात आहेत. हे British way of maintaining old things, traditional things आपल्याला शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून. तर संध्याकाळचे 9 वाजत आले आहेत, 9ला 10 मिनटं कमी आहेत. लोक घरी निघालेत, आम्ही निघतो आहे. या बीचवर उन्हाळा असल्यामुळे आणि आज विकेंड आहे त्यामुळे भरपूर लोक इथे खेळायला आलेले आहेत. तर I hope you enjoyed this. Take care.